किल्ले अजिंक्यतारा. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवरायांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला स्वराज्यात आणला. सोळाशे शहात्तर मध्ये आजारपणाच्या काळात महाराज याच गडावर दोन महिने मुक्काम होते. मराठ्यांची चौथी राजधानी आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले अजिंक्यतारा. किल्ले अजिंक्यतारा. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवरायांनी सोळाशे त्र्याहत्तर मध्ये हा किल्ला स्वराज्यात आणला. सोळाशे शहात्तर मध्ये आजारपणाच्या काळात महाराज याच गडावर दोन महिने मुक्काम होते. मराठ्यांची चौथी राजधानी आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले अजिंक्यतारा.